नमस्कार मित्रांनो, तर आता संध्याकाळी आणि पाच वाजलेले आहेत मित्रांनो आणि मी आता लाईव्ह आलो आहे. तर या फटाफट मित्रांनो लाईव्हमध्ये जुडा. फार दिवसापासून आता आज लाईव्ह आलो. खूप दिवस झालेत मित्रांनो, खूप दिवस झालेत आज लाईव्ह आलो आहे. तर पाहूया किती आपली ऑडियन्स जमते ते. जुडा फटाफट. आणि आपल्या लाईव्हला लाईक करा मित्रांनो. फटाफट लाईव्हमध्ये जुडा आणि लाईक करा. हाय भाई हाय. कमेंट करत राहा मित्रांनो, कमेंट करा आणि लाईव्ह करा, लाईक करा लाईव्हला. हाय भाई हाय. आज <coughs> चार पाच दिवस झाले आणि टाईम नव्हता, त्याच्यामुळं आज लाईव्ह आलो. तर कमेंट करा आणि लाईव्हला लाईक पण करा. कमेंट करत राहा मित्रांनो, म्हणजे आपण बोलूया. आणि कुठून कमेंट करतात ते पण कमेंटमध्ये टाका. भाऊ चॅनेलमध्ये काय ग्रोथ आहे का? मेहनत भरपूर करावी लागते ब्लॉगसाठी. तर असं आहे, मी पण अजून खूप मेहनत करतो मित्रांनो. तर खूप मेहनत म्हणजे आता मला ह्या चॅनलवर किती अकरा महिने झालेत, म्हणजे कंप्लीट अकरा महिने झालेत, तरीसुद्धा मला पण माझ्या पण चॅनेलला काहीच ग्रोथ नाही आहे. एकदम फक्त काम करत राहायचं मित्रांनो, एवढंच. काम करत राहिल्यावर कधी ना कधी यश प्राप्त होतेच. मी पण मला पण आता सध्या अकरा महिने झालेत आणि याच्या आधी माझे तीन चार चॅनल होते, त्याच्यावर पण मी भरपूर काम केलं, शिकायला भेटलं, पण मग एकही चॅनलवर ग्रोथ अजून मिळालेली नाही. आणि हा आता एक नवीन चॅनल आहे ब्लॉगचा, याच्यावरती पण खूप म्हणजे खूप मेहनत केली. आजपर्यंत दहा अकरा महिने झालेत त्याच्यावर, तरी अजून ग्रोथ नाही. पण अजून जिद्द आहे, म्हणजे ब्लॉग आपण अपलोड करायचेच अशी जिद्द आहे. पाहूया काय होतं ते.
कोणत्याही कामासाठी हार मानावी नाही लागत. म्हणजे आपण कोणतंही काम असू द्या, चॅनल असू द्या किंवा कोणतंही बाहेरचं काम असू द्या, जिद्दीने काम केलं तर एक ना एक वेळेस सक्सेसताही प्राप्त होतेच. त्याच्यामुळं हार मानायची नाही, कधीच नाही. हो भाई, मेहनत असं आहे. हं, कोणतंही काम करण्यासाठी आधी पहिल्यांदा आपल्याला मोठी पायरी लागते आणि एकदा मोठी पायरी चढली की बरोबर पुढे लहान लहान पायऱ्या येतात. म्हणजे पहिल्यांदा मोठी पायरी ही असतेच आणि तीच मेन चढायची असते. एकदा का मोठी पायरी चढली की तिथून लहान लहान पायऱ्या येतात आणि एकदा सक्सेस झाल्यावर काहीच नाही, म्हणजे सक्सेस बरोबर येते असं. सक्सेस करण्यासाठी आधी खूप त्रास होतो, सर्वांनाच होतो. कुणीही असं नाही की लगेच सक्सेस होतो, असं कधीच नाही. प्रत्येकाला सक्सेस करण्यासाठी खूप मेहनत हे काबाड कष्ट करावे लागतातच. मेहनतीशिवाय काहीच नाही. कोणतंही म्हणा किंवा देरे हरी पलंगावरी असं कधीच कोणाला होत नाही. कुणी असो, देवाची किती पूजा करणारा असो आणि फक्त पूजापाठ करून फक्त तो म्हणाला की देरे हरी पलंगावरी, तर देव पण देणार नाही. मेहनत ही करावीच लागते आणि मेहनत केल्याशिवाय तर काहीच होत नाही. तर पाच मिनिट झाले, अजून पाच एक मिनिट आपण थांबूया. तर फटाफट मित्रांनो लाईक करा लाईव्हला आणि कमेंट पण करा. तर जुडा मित्रांनो फटाफट लाईव्हमध्ये.
सहा मिनिट झाले. आता तीन चार दिवसापासून लाईव्ह आलो नाही, त्याच्यामुळं आज संध्याकाळचा टाईम होता आणि रात्रीच्या वेळेस असं असतं, नेटवर्क चांगलं राहत नाही, त्याच्यामुळं रात्रीच्या वेळेस लाईव्हमध्ये आपण जुळत नाही. म्हणजे नेटवर्क खूप कमी असतं आणि लाईट पण चांगल्या पद्धतीने नसते, म्हणजे लाईट पण कमी असते, डीम असते, त्याच्यामुळं रात्रीच्या वेळेस लाईव्ह यायला जमत नाही. तर आता बसलो इकडे मस्तपैकी बागामध्ये, तर इकडे येऊन थोडं लाईव्ह आलो. पाहूया अजून तीन चार मिनिट थांबू आणि लाईव्ह बंद करू नंतर. तर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा मित्रांनो. लाईक करत राहा लाईव्हला आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा मित्रांनो, जे कोणी नवीन ऑडियन्स येत येत असतील ते. आणि कमेंट करा, म्हणजे आपण मस्त बोलूया तुमच्या कमेंटवर. आणि भुरकं भुरकं असं दिसत असेल. तर कमेंट करा मित्रांनो आणि लाईव्हला लाईक पण करा. फार दिवसापासून आता तीन चार दिवस झालेत लाईव्हमध्ये जुडलोच नाही. आज लाईव्ह यायला थोडा टाईम भेटला, मग आलो. आता संध्याकाळपर्यंत कामच होतं तीन चार वाजेपर्यंत, चार वाजेपर्यंत. त्याच्यानंतर आता थोडा टाईम भेटला, मग म्हटलं थोडं लाईव्ह यावं. तर मित्रांनो, जे कोणी नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि गावाकडचे ब्लॉग पाहण्याचा आनंद घ्यायचा आहे मित्रांनो.
कमेंट करा आणि लाईव्हला लाईक पण करा मित्रांनो. लाईक करा आणि कमेंट करा मित्रांनो. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला गावाकडचे ब्लॉग पाहण्याचा आनंद मिळेल. आपल्या चॅनलवर एक से बढकर एक ब्लॉग येतात, नवीन नवीन एकदम तुम्हाला आवडतील असेच. तर चॅनलला सबस्क्राईब पण करायचं आहे. तर आता थोडं उठूया, थोडं बसून बसून कंटाळा आला, थोडं उठून लाईव्ह घेतो. तर फटाफट जुडा मित्रांनो, कमेंट करत राहा. आपण तर मित्रांनो फटाफट जोडा, लाईव्हला लाईक करा, त्याच्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जे कोणी नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. तर कमेंट करत राहा मित्रांनो, कुठून कमेंट करतात ते पण सांगा, म्हणजे आपल्याला कळेल की इथून इथून कमेंट येतात असं.
कमेंट करा आणि लाईक पण करा. आणि नवीन नवीन गावाकडचे ब्लॉग पाहण्याचा आनंद घ्या मित्रांनो. आपल्या चॅनेलवर गावाकडचेच ब्लॉग येतात एकदम मस्त. तुम्हाला ज्या प्रकारचे आवडतील त्या प्रकारचे ब्लॉग आपल्या चॅनेलवर येतात. दोन दिवसाआड ब्लॉग हा येतोच शंभर टक्के. तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. अजून दोन मिनिट थांबू, त्याच्यानंतर आपण लाईव्ह समाप्त करू मित्रांनो. लाईक करा मित्रांनो लाईव्हला आणि चॅनेलला सबस्क्राईब पण करा. तर बोला मित्रांनो फटाफट लाईव्हमध्ये लाईक करा आणि कमेंट पण करत राहा. तर आपण आता बोलूया तुमच्याशी, आज एक दोन मिनटं बोलू, त्याच्यानंतर लाईव्ह बंद करू. आता चौदा पंधरा मिनिट होतील. खूप दिवस झालेत, म्हणजे चार पाच दिवस झालेत लाईव्ह आलो नाही. आज थोडा टाईम भेटला, त्याच्यानंतर आलो. पाहूया किती ऑडियन्स जमते आपल्या चॅनलवर. तर फायनली पंधरा मिनिट झालेले आहेत. तर मित्रांनो आजच्या लाईव्हमध्ये एवढंच. आणि कुणाला कमेंट करायची असेल, बोलायचे असेल तर फटाफट कमेंट करू शकता, नाहीतर बंद करायचा टाईम झालेला आहे. आता पंधरा मिनिट झालेलेच आहेत.
आणि मित्रांनो, कुणी नवीन असाल तुम्ही तर चॅनेलला सबस्क्राईब करून जायचं आहे आणि आपल्या चॅनलवर गावाकडचे ब्लॉग पाहण्याचा आनंद घ्यायचा आहे. मित्रांनो, खूप चांगले ब्लॉग येतात आपल्या चॅनलवर, नवीन नवीन गावाकडचे तुम्हाला ज्या प्रकारचे आवडतील त्या प्रकारचे ब्लॉग आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेत. तर चॅनेलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि लाईव्हला लाईक पण करा. Welcome to live chat, remember to your privacy. Comment करायचे आहेत मित्रांनो, कमेंट करा आणि कुठून कुठून कमेंट करतात ते पण कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आपल्याला कळेल कुठून कमेंट येतात काही. आणि कोणी नवीन असाल तर लाईव्हला लाईक पण करायचं आहे आणि चॅनेलला सबस्क्राईब पण करायचं आहे, म्हणजे आपल्या चॅनलवर गावाकडचे ब्लॉग येतात तर तुम्हाला आवडतील तर जाऊन आपला चॅनल चेक करा आणि जर ब्लॉग आवडले तर चॅनलला सबस्क्राईब पण करून जा मित्रांनो. आपल्या चॅनलवर खूप चांगले ब्लॉग येतात, गावाकडचेच ब्लॉग येतात आणि खूप निसर्गरम्य असं वातावरण, खूप छान ब्लॉगमध्ये एकदम मस्तपैकी तुमचं मन जे आहे ते रमून जाईल अशा प्रकारचे ब्लॉग आपल्या चॅनलवर येतात मित्रांनो. वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला ज्या प्रकारचे ब्लॉग लागतील त्या प्रकारचे गावाकडचे ब्लॉग हे येतात. तर मित्रांनो, कुणी चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही एक बार आपला चॅनल जरूर चेक करा, नंतर तुम्ही जा आणि कमेंट पण करा आणि तुम्हाला कशा प्रकारचे ब्लॉग लागतील त्या प्रकारचे तुम्ही कमेंट करा, म्हणजे आपण त्या प्रकारचे ब्लॉग बनवत जाऊ. तर फटाफट कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जा जर ब्लॉग आवडले तर. मित्रांनो, आपल्या चॅनलवर खूप छान गावाकडचे ब्लॉग येतात, एकदम मस्त सुंदर सुपरहिट जबरदस्त असे ब्लॉग येतात आपल्या चॅनलवर. तर फटाफट चॅनल चेक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करत राहा. तर कमेंट करत राहा म्हणजे आपण कमेंटवर बोलू तुमच्या.
आता खूप चार पाच दिवस झालेत लाईव्ह आलो नाही, तर आज मन केलं लाईव्ह यायला, तर तीन चार वाजेपर्यंत काम केलं. त्याच्यानंतर आता थोडं फ्री झालो आणि मग इकडे येऊन बसलो. काम करून खूप थकवा येतो, त्याच्यामुळं निवांत आता बसलो आहे मित्रांनो. तर कमेंट करा, जर तुमचे कमेंट आले चांगले तर मग आपण थोडं बो बसू, नाहीतर मग लाईव्ह बंद करायचा बेत आहेच माझा. कमेंट करत राहा आणि लाईव्हला लाईक पण करा मित्रांनो, आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल चेक करा आपला, जर गावाकडचे ब्लॉग आवडले तर चॅनलला सबस्क्राईब करून मगच जा. आज स्टँड आणला नाही, त्याच्यामुळं हात धरून धरून खूप थकवतं. फक्त पाहत बसू नका मित्रांनो, काहीतरी करा, कमेंट करा, नाहीतर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, काहीतरी करा. तर आता किती वीस मिनिट झाले. तर मित्रांनो जर तुम्ही कमेंट केले नाही तर मग आपण लाईव्ह बंद करू. जर कमेंट आले तर मग कमेंटवर आपल्याला बोलायला तसं, आणि कमेंट नाही आले, लाईक नाही आले तर मग एवढा टाईम बसून काय इथं. तर मित्रांनो आता लाईव्ह थांबूया, कारण कमेंट करत जा, नाहीतर मग लाईव्ह बंद करू आपण. आणि नवीन कुणी असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून जा, आपला चॅनल चेक करून जा. आपल्या चॅनलवर गावाकडचे ब्लॉग येतात, खूप छान सुंदर असे ब्लॉग आपल्या चॅनलवर आहेत. तर एक बार नक्की चॅनल चेक करा आणि ब्लॉग आवडले तर लाईक, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करत राहा, म्हणजे आपण तुमच्या कमेंटवर बोलू शकतो. तर मित्रांनो आपण आता लाईव्ह थांबूच इथं. जय हिंद, वंदे मातरम मित्रांनो.